की पहिलं उत्तर मिळतं अधिकारी उपलब्ध नाही, दुसरं उत्तर मिळतं मीटिंग चालू आहे, तिसरं उत्तर मिळतं तुझा कागदच सापडत नाही, चौथं उत्तर मिळतं ये उद्याच्याला मधून 2-2.5 लाख रुपयाची विहीर मिळते. त्यामुळे आमचा शेतीचा पाण्याचा प्रश्न एवढा गंभीर झालेला आहे आणि कुणीच याच्यात लक्ष घालायला तयार नाही. काही नव्यानं लग्न झालेल्या मुली आल्यात घरामध्ये, त्यांची नावं नोंदली जात नाहीत आणि आमचा 400, 500, 1000 टन ऊस असा जायचा. आता आमच्याकडे तुळशी बारशीच्या लग्नाला सुद्धा जर उद्या ऊस आणायचा म्हणलं तर ऊस नाही. त्याला 8 दिवसामध्ये मंजुरी द्यायला काहीच हरकत नाही. कधी गेलं तर तिथं कर्मचारी भेटत नाही, कधी गेलं तर सही होत नाही. कामासाठी हेलपाटे घालून घालून माणसं इंदापूरला थकली. आता काही लोक बारामतीला सुद्धा कार्यालयात जाऊन जाऊन थकली. लोकांची ओरड आहे. आता ही एवढे एवढे अर्ज आले त्या आता की 50 कुटुंब आहेत, त्या 50 कुटुंबामध्ये रेशन कार्ड विभक्त करायचे.
भाऊ, आपण बघतोय लासूरनं अंथुर्णं कळस झालं, घोरपडवाडी झालं. खरं तर हा बालेकिल्ला जो आहे भरणे मामांचा आहे, आमदार भरणे मामांचा आहे. एवढी गर्दी आहे. आता बघितलं आम्ही लासूर कळसवाल्यांची आम्ही बाईट घेतली. नेमकी लोकांची कामं काय आहेत आणि हा त्यांचा बालेकिल्ला आहे पण लोक तुमच्याकडे का आहेत?
नाही, मुद्दा असा आहे की इथं सामान्य माणसांची प्रशासनामधली जी छोटी छोटी कामं आहेत ती मी परवाच्या पण 2-3 जनता दरबारमध्ये सांगितलं की ही कामं प्रशासनामध्ये होत नाहीत, किंबहुना एका एका कामासाठी त्या लोकांना 100-100 वेळा हेलपाटे घालावे लागतात. कधी गेलं तर तिथं कर्मचारी भेटत नाही, कधी गेलं तर सही होत नाही, कधी गेलं म्हणजे कोणाचं कोणावर नियंत्रण राहिलेलं नाही आणि त्यामुळे लोकांचा हा फ्लो वाढायला लागला आहे. आता इथं कळसच्या परिसरामधले जवळजवळ 100 लोक आले होते. त्यांनी तर आता शेतीच्या पाण्याच्या प्रश्नाकरता एक कृती समिती स्थापन केलेली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की 2014पर्यंत आमच्या कळस गावामध्ये 1,500 एकरापेक्षा अधिक क्षेत्र हे ऊसाखाली होतं आणि आमचा 400, 500, 1000 टन ऊस असा जायचा. आता आमच्याकडे तुळशी बारशीच्या लग्नाला सुद्धा जर उद्या ऊस आणायचा म्हणलं तर ऊस नाही. त्यामुळे आमचा शेतीचा पाण्याचा प्रश्न एवढा गंभीर झालेला आहे आणि कुणीच याच्यात लक्ष घालायला तयार नाही. तर मला असं वाटतं ही अत्यंत गंभीर बाब आहे, कारण या इंदापूर तालुक्याचं जीवनच हे शेतीवरती अवलंबून आहे आणि शेतीसाठी लागणारं पाणी आणि लागणारी वीज ह्या दोन गोष्टीमध्ये आपण खूप मागं राहिलेलो आहे आणि मला असं वाटतं त्यामुळं लोकांचा फ्लो इथं वाढायला लागला आहे. दुसरा मुद्दा असा आहे की लहान लहान कामं सांगतो. हां, आता रोजगार हमी योजनेमधून 2-2.5 लाख रुपयाची विहीर मिळते. मी तर ह्या मताचा येईल त्याचा अर्ज जो नियमात बसेल ना त्याला 8 दिवसामध्ये मंजुरी द्यायला काहीच हरकत नाही. आता थोरातवाडीचा अक्काच्या अक्का बंच आहे इथं, हो का अविनाश बंच इथे थोरातवाडीचा. आता थोरातवाडीचा विषय असा आहे की 50 कुटुंब आहेत, त्या 50 कुटुंबामध्ये रेशन कार्ड विभक्त करायचे.
विभक्त केलं तर त्या लोकांना शासनाचा फायदा होईल. काही नव्यानं लग्न झालेल्या मुली आल्यात घरामध्ये, त्यांची नावं नोंदली जात नाहीत. आता अशा सुद्धा गोष्टी, मग मी आता तहसीलदारला म्हणलं की तुम्ही जावा तिथं कॅम्प लावा आणि ऑन the spot तुम्ही रेशन कार्ड वेगळं करून द्या ना. आता ही सुद्धा कामं जर अशी होत असतील, होत नसतील लोकांची, तरी बाब गंभीर आहे. आणि मला असं वाटतं त्यामुळं लोकांचा अनरेस्ट आहे, लोकांचा जो आतंश आहे, असंतोष आहे, शेवटी प्रशासन आणि सत्ता ही सामान्य माणसांची काम करण्याकरता असती, ते दुर्दैवानं होत नाही आणि म्हणून ही लोकांची ओरड आहे. आता ही एवढे एवढे अर्ज आले तेव्हा आता हे आता त्यांनी हे अर्ज 16/7 का एवढे अर्ज आहेत.
किरकोळ काम आहे खरं तर प्रशासनासाठी किरकोळ काम.
आता हे जर बघितलं आपण तर इथं तलाट्यांनी सही करून दिलेलं आहे प्रत्येक ठिकाणी, हे ग्रामपंचायतनी ठराव करून दिलेलं आहे, हे थोरातवाडीची ग्रामपंचायत आहे का की एवढ्या 50 लोकांना तुम्ही रेशन कार्ड विभक्त करून द्या. आता ही अशी सुद्धा जर छोटी छोटी कामं जर होत नसतील तर लोकांनी जायचं कोणाकडं? आणि मला असं वाटतं ही गंभीर बाब आहे, सामान्य माणसांची कामं झाली पाहिजे, यासाठी आम्ही सातत्यानं अहोरात्रपणे प्रयत्न करतोय.
भाऊ, ह्यानंतरचे कॅम्प कसे आहेत आणि कुठे आहेत?
नाही ठीक आहे, आता ही तिसरा चौथा कॅम्प आहे आमचा. आता भिगवणला कॅम्प होणार आहे, पुन्हा पळसदेवला कॅम्प होणार आहे, पुन्हा निमगावच्या परिसरात आम्ही जाणार, पुन्हा इंदापूरच्या परिसरात जाणार. लोकांनी एकतर कामासाठी हेलपाटे घालून घालून माणसं इंदापूरला थकली. आता काही लोक बारामतीला सुद्धा कार्यालयात जाऊन जाऊन थकली.
खरंय.
तिथे गेले की पहिलं उत्तर मिळतं अधिकारी उपलब्ध नाही, दुसरं उत्तर मिळतं मीटिंग चालू आहे, तिसरं उत्तर मिळतं तुझा कागदच सापडत नाही, चौथं उत्तर मिळतं ये उद्याच्याला, उद्या गेला तर तिथं कोणच नसतं ऑफिसमध्ये. आता शेवटी हे सगळं नीटनीटकं लोकांच्या कामाच्या दृष्टीने झालं पाहिजे आणि म्हणून आम्ही यामुळं एक प्रशासनावर सुद्धा एक दबाव असला पाहिजे, प्रशासनावर सुद्धा एक वचक असला पाहिजे की तुमचं काम आहे हे, की इथं काय कुठल्या पक्षाचा विषय नाही, इथं कोणी पण येऊन भेटू शकतं. आम्ही कधी विचारत नाही तो कुठल्या पक्षाचा आणि कुठल्या गटाचा आहे, त्याचं काम आहे, त्याची अडचण आहे ती दूर झाली पाहिजे, कारण आपण सार्वजनिक जीवनामध्ये काम करणारे आपण कार्यकर्ते आहोत. आणि मग आता एवढा पाऊस पडतो इथं तरी माणसं भिजत पावसात येत आहेत. त्याचं कारण असं आहे की लोकांची, सामान्य माणसांची छोट्या छोट्या कामाची विकासाची भूक इतकी प्रचंड अडचण निर्माण झालेली आहे, इतका त्रास लोकांना होतोय, म्हणून लोक वास्तवात जर एखादा ठेवला कार्यक्रम तर माणसं येणार नाहीत भेटायला, पण इथं स्वतःहून हे असे एवढे मोठे मोठे अर्ज घेऊन आज लोक इथं येत आहेत, महिला येत आहेत इथं, ही बाब अत्यंत गंभीर आहे.